जुगार खेळताना भाजप नेता पोलिसांच्या जाळ्यात. Vainganga News Live. पुणे शहरातील धनकवडी परिसरात सुरू असलेल्या जुगाराच्या अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत भाजपच्या पर्वती विधानसभा मतदारसंघातील चिटणीस औदुंबर कांबळे यांच्यासह एकूण 7 जणांना रंगेहाथ पकडण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार धनकवडी भागातील जुन्या पत्र्याच्या कारखान्यात गुपचूप जुगाराचा अड्डा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीनंतर स्वारगेट पोलिसांनी छापा टाकत अड्ड्याचा पर्दाफाश केला. या कारवाईत पोलिसांनी जुगारासाठी वापरली जाणारी साहित्ये तसेच रोख रक्कम असा एकूण 2,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकूण 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्यात भाजप पदाधिकारी औदुंबर कांबळे यांचाही समावेश आहे. ही घटना उघड झाल्यानंतर स्थानिक राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस पुढील तपास करत असून या अड्ड्यामागे आणखी कोणी गुंतले आहे का याचा शोध घेतला जात आहे.